हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत mango pudding अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी मस्त अशी रेसिपी आहे. चला त्यासाठी आपण मिक्सरच्या जारमध्ये मँगो घ्यायचे आहेत. मी इथे हापूस आणि केशर असे दोन्ही मिक्स आंबे घेतले आहेत. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घ्या. त्यानंतर आंबे छान गोड आहेत त्यामुळे मी थोडीशी दोन चमचे साखर घेतली आहे. तुमच्याकडे ज्याप्रमाणे तुम्हाला गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर छोटी वाटी दूध घेतलं आहे, अगदी दोन ते तीन चमचे दूध आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन पाणी किंवा दुसरं काही नाही टाकायचं आहे. छान असं स्मूदी वाटून घ्यायचं आहे. हा वाटून घेतलेला मँगो आहे, मँगो पल्प, तो आता आपण एका कढईमध्ये टाकून घेणार आहोत, कारण तो आपण आता शिजवून घेणार आहोत. हा मी इथे मँगो पल्प सगळा काढून घेतला आहे. हे बघा, आता हा छान असा आपण शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते आपण मीडियम ठेवणार आहोत. आणि आता ह्यामध्ये आणखीन एक इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ते म्हणजे कॉर्नफ्लॉवर. इकडे बघा, मी छोटी चमची कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यामध्ये एक ते दोन चमचे दूध टाकून घेणार आहोत. आणि ही छान अशी स्लरी बनवून घ्यायची आहे, दूध मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आणि इथे आपण हे टाकून घेणार आहोत ह्या आपल्या मिश्रणामध्ये आंब्याच्या. त्यामुळे काय होणार, जे आपलं आंब्याचं मिश्रण आहे ते छान थिक होण्यास मदत होईल आणि हे चांगलं असं पुडिंगसारखं सेट होईल. त्यामुळे आपण हे कॉर्नफ्लॉवर ह्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं चांगली वाफ येईपर्यंत हे कॉर्नफ्लॉवर ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत आपण. सारखं चमच्याने असं हलवून शिजवून घ्यायचं आहे, झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आहे. हे जे पुडिंग बनवतो आहे आपण, हे आपण वाफवून घेणार नाही आहोत. हे आता आपण शिजवून घ्यायचा पल्प मँगोचा आणि डायरेक्ट सेट करून घ्यायचा आहे. असं छान easy pudding आहे. हे बघा, आता आपल्या ह्या मिश्रणाला छान असे बुडबुडे आले आहेत, छान असं उकळलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून कॅरेमल बनवून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तीन ते चार चमचे साखर टाकून घेत आहे आणि आता ह्याला आपण हात नाही लावायचा, ह्यामध्ये अगदी एक चमचाभर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये चमचा नाही फिरवायचा आहे. बघा, साखर अशी वितळायला लागली की नंतर त्यामध्ये चमचा घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर ही कॅरेमल होईपर्यंत थांबायचं आहे. हे बघा, आपलं हे कॅरेमल बनवून तयार आहे. खूप छान आणि अगदी सहज हे बनवून तयार होतं. आता हे कॅरेमल आपलं बनलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण पुडिंग बनवणार आहोत त्यामध्ये हे सेट करून घ्यायचं आहे. कॅरेमल ह्यामध्ये आता आपण टाकून घेऊया आणि हे चांगलं असं पसरवून घेऊया सर्वत्र. हे बघा, ह्याप्रमाणे हे पसरवलं आहे. आता ह्यावरून आपण जे मँगोचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे, मग ते छान असं सेट होईल. हे बघा, छान असं आपलं हे कॅरेमल बनवून तयार झालं आहे आणि ते खूप सुंदर असं दिसते त्यामध्ये पुडिंगवरती. हे बघा, आता ह्यामध्ये मी हे मँगोचं जे मिश्रण बनवलं होतं हे सगळं ह्यामध्ये टाकून घेते आहे आणि आपण ते फ्रीजरमध्ये सेट करून घेणार आहोत. त्याआधी ह्यावरून आपण एक फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. फॉईल पेपरने चांगलं असं कवर करून घ्यायचं आहे आणि नंतर हे फ्रीजरमध्ये पाच ते सहा तासासाठी सेट करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता हे फ्रीजरमध्ये मी ठेवून देत आहे आणि पाच ते सहा तासानंतर तुम्हाला दाखवते आपलं कॅरेमल किती छान असं सेट झालं आहे. हे बघा, मी आता हे काढत आहे आणि आता हे मी तुम्हाला काढून दाखवते यामधनं किती सुंदर असं सेट झालं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे कॅरेमलचा आणि पुडिंगसुद्धा खूप छान असं सेट झालं आहे. तुम्ही नक्की हे करून बघा. अगदी अशी वेगळी आणि नवीन अशी रेसिपी आहे. एक ट्राय केलं पण खूप छान असं बनलं आणि खाण्यासाठी देखील खूप सुंदर असं लागतं आहे. बघा, खूप सुंदर सेट झालं आहे. लहान मुलं आवडीने खातात आणि मोठ्यांना देखील आवडेल. नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर असा रंग आला आहे. ह्याचप्रमाणे तुम्ही मँगोच्या ऐवजी दुसऱ्या फळांचा देखील caramel pudding असं बनवू शकता. अगदी झटपट आणि सोपी अशी ही रेसिपी बनवून आपली तयार आहे. तुम्ही देखील बनवून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.